की अशा फेकल्या घरामध्ये मला नको देऊ, पण माझी आई माझं अजिबात ऐकत नव्हती. आणि आई अशा बुड्या घोड्याच्या पदराला कशी बांधून दिली रे. तुम्हाला सांगते, असे चांगले चांगले नवरदेव आहेत मला बघायसाठी, पण ती ती माझी माय कुक नकाक नव्हती करत. आणि याच्या भुलता पाला कशी बळी पडली असेल. थांबणारे शहाण्या, चांगल्याने रडूही देत नाही. तुम्हाला सांगते, ज्या वेळेस हा बुढा घोडा मला बघायला आला, बघा ना कसा शान मारून येतो. असा केसांना काळा कलर, त्याच्यावर लागला असा मस्त तुऱ्याचा फेटा, त्याच्यावर लागला या बुड्याचा असा खाकी वर्दी कोट, त्या लागल्या या बुड्याच्या अशा काकडी मिशा. याचा तो रुबाब पाहून माझी माय काहीच बोलली नाही. आणि हा हा बुडा अशा पुढ्याच्या पुढे बोलत होता, अरे उचल रे देवा, घेऊन जा मला, नाही तर या बुड्याला तरी घेऊन जा.
काहाला बोंबलतेस हो? काहाला बोंबलतेस? जिवंत आम्ही मेलो नाही, माझ्या मेल्यावर बोंबलतो.
बोंबलीन, चांगली बोंबलीन, चांगली अशी नाचू नाचू बोंबलीन. होता बरं ना, आणि गेला गिऱ्यानं
वा वा वा, जीवनातली पहिली फेकली बायको पाहिलो बे. जो नवरा मेल्यावर नाचू नाचू बोंबली म्हणते. आणि तुला कोणी सांगितलं मी बरं बिमारीने मरणार आहे म्हणून?
मराल एक दिवस.
तिथं माझ्या मरणाची वाटच पाहत असो, त्यासाठी त्या वडाच्या झाडाला सूत बांधावले जाते.
कशासाठी?
संपूर्ण बायका यासाठी जाते का सात जन्म या नवरा मेल्यावा म्हणून. पण तू जीवनातली पहिली फेकली बायको आहेस. सात दिवसात हा नवरा मरावा, हा आठव्या दिवशी दुसरा भेटावा म्हणून जाते.
अशा विचाराच्या बायका तुमच्या खानदानीत असतील, आमच्या नाही. मी बाई संतीन माझ्या मागे दोन तीन.
मोठ्या बहिणीला त्यातली ना खिल्ली लावे आतली. खबरदार माझ्या खानदानीचं नाव घेतलीस तर.
हा हा हा, धमनी मिरची खानदानीचं नाव घेता.
हे बायको हा का कोण बे हे?
नवरा हो का कोण?
हो माहितच आहे, मध्ये धडा असत दिसतच आहे मला.
काहून आहेच मी सुंदर. अच्छा, काय कमी आहे माझ्यात?
तुझ्या तुझ्या ते खानदानीत कमी आहे.
माझ्या खानदानीत काय कमी आहे माझ्या खानदानीत?
हो जाऊ दे, झोप लागते.
अरे काय जागली करायला गेला का? काय कमी आहे माझ्या खानदानीत सांगा.
काय नाही नाही माझं तोंड खोलायला लावलं नकोस तू.
तुम्ही तुमचं तोंड खोला आणि एवढ्या लोकांच्या समोर सांगा काय कमी आहे माझ्या खानदानीत.
सांगतो ना, या रे बापू या, आमच्या घरी नवरा बायकोचा झगडा सुरू आहे.
ऐकत आहेत, ऐकत आहेत सारे लोक कसे कान देव देव ऐकत आहेत.
का आठवते का? आठवते तुझ्यासोबत चार दिवसाचं तुझ्या याचा पोक पोक रोज आमच्या घराजवळ येऊन वाजवते. अण्णा बी आमच्या घरामध्ये आणून मी
गप्प बसा, माझा गिरायक आहे तो, म्हणजे मी त्याची गिरायक आहे असं म्हणायचं आहे मला.
माहीतच आहे ना कोण कोणाचा गिऱ्हाईक आहे तर. तुझ्याशी लग्न केलं ना पूर्ण सासूरवाडी माझ्या घराजवळ आली. त्या बहिणा पोक पोकवाला पोक पोक वाजवून जाते, तो गाडीवाला हार्न मारून जाते, सायकलवाला टिलिंग वाजवून जाते. माझ्या घराला चांगलं सार्वजनिक मंदिर बनवले, जो येते तो घंटा हलवून जाते.
तो बाजूला राहू द्या, माझ्या खानदानीत काय कमी आहे ते सांगा.
सांगतो ना, आठवते का?
जोड्यानं उतरीन भडव्या पुन्हा माझ्या घराजवळ पोक पोक वाजवला का? माझी बायको दिसते का बे भडव्या तुला पोक पोक वाजवायला?
सांगा.
हो, चार दिवसाचा तुझ्या माहेराला आलो होतो. जाताना थोडी संध्याकाळ झाली, नाही जेवत बापा म्हणालो. आमची सासूबाई उठता जावई जेव्हा जावई, उठता जावई जेव्हा जावई. मला वाटलं बापा मटण भात असेल. ताटावर जाऊन बसतो तो तो चू तोही चम्मच भर दिल्यानंतर ताटभर झाला. हा, पुन्हा सकाळी बेसनाच्या डुबुकोड्या, पुन्हा सायंकाळी बेसनाचे लाडू, पुन्हा सकाळ झाली तर पाटोडी, पुन्हा संध्याकाळ झाली तर वाढला बेसन. असा पोट खलारला माझा. चार दिवसापैकी दोन दिवस तर संडासातच मुक्काम झाला माझा.
काय नाही झालं, होते कधी कधी कमी जास्त, त्यात एवढा चिडावं लागते का?
कमी जास्त पूर्ण माझी तब्येत हलावली ना कमी जास्त. मोठी सांगते ना तुझ्या मायला तर गावामध्ये
माझ्या मायला गावामध्ये काय आहे?
गावते बोंबलशी.
नाही बोलणार. माझ्या मायला गावामध्ये काय सांगा.
तुझ्या मायला तर गावामध्ये महाप्रसाद म्हणतात ना.
खबरदार खबरदार माझ्या मायला बाप.
झोमली रे आता कशी झोमली. पूर्ण गावभर हिची माय महाप्रसाद या नावानं फेमस आहे. कोणाच्या घरी कोणती वस्तू कमी पडू द्या, जा म्हणते महाप्रसादच्या घरी. तुमच्या गावच्या हातला थोडासा बसला होता एक माणूस आला, भाव म्हणते गाईचं दूध कोणाच्या घरी मिळेल? अबे जा म्हणते महाप्रसादच्या घरी. तुझ्या मायाच्या घरी एक काही गाणं आहे, कोटचं दूध देते तर कोणाचं. दुसरा माणूस आला, भाव म्हणते सहज कोणाच्या घरी मिळेल? अबे जा म्हणते महाप्रसादच्या घरी. कोटचे मोठेला झाडा आले तेव्हा तुझी माय. तिसरा माणूस आला, भाव म्हणते कोणला पान कोणाच्या घरी मिळेल? अबे जा म्हणते महाप्रसादच्या घरी. कोटचे पानाचे गेले लावले तुझ्या मायनं.
आजी या नात्याने म्हणत असतील.
मोठी आजीनं गावभर नातू आहे तिचे, मोठी सांगून राहिली त्यांना.
माणूस आहे माझा बाप.
तोच म्हणतो साधा सुद्धा माणूस आहे जी हिचा बाप माझा सासरा. ज्या माणसाला इतिहास भूगोल येत नाही आणि हे गणितात तुम्ही सोडवला कोणा,
तेव्हा सांगणारे काय करू या नवऱ्याचा मी?
तेव्हा सांगणारे काय करू या बायकोचा मी?
त्याला काय विचारता, मी सांगते ना, अशी आरती ओवाळा माझी.
तुझी तुझ्या मायाची ओवाळा आले पाहिजे. त्या बाई खाता खोललं घरच्या बँकेत ना विड्रॉल भरलं दुसऱ्या बँकेत. तरी तरी माझ्या सासूकडे पाहून मला डाऊट येतच होता, त्या पपईच्या झाडाला कोवळा लागलाच कसा म्हणून. ला तुले इथे गावामध्ये,
मला काय गावामध्ये काही गरज नाही झोपाची. मला काय गावामध्ये सांगा. तुम्ही तुमची ते खिकी खिकी बंद करा. सांगा मला काय गावामध्ये.
तुला इथे गावामध्ये डुडुम लायला म्हणतात ना.
अबे फेमस आहे आपल्या गावामध्ये, इले पुऱ्या गावावर डुडुम लैला म्हणते. पूर्ण जवान पोरायचं सायकलीवर मागे लिहिलाय डुडुम लैला. नाच्या बहीण ते माझी साडी एकुलती एक साडी आपण पुऱ्या गावभर नमुना आहे. अबे एवढी तेरशी आहे पाहते इकडे ना चालते, एवढी तेरशी आहे हॉटेलमध्ये जाते भजाकडे पाहते तर हॉटेलवाला जिलेबी देते. एवढी तुफान खानदान आहे तुझी.
झालं सांगून की अजून काही बाकी आहे?
हा तो तुझा भाऊ त्याला तर टिकल्या पाखरू म्हणतेस ना, कोणत्या टिकल्या लावलाय?
हा हो, काय माहिती.
हो बहुत तुफान खानदान आहे तुझी. झोपतो मी.
हा आता कशी झोप लागल नाही, स्वतःच काही सांगूच नका ना तुम्ही. ते म्हणतात ना, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. तुमची ती बहीण, तिला कधी विचारलं नाही ना तीन तीन नवऱ्याची आवश्यकता कशासाठी पडली म्हणून?
आता तिला आवडते तर मी का करू?
हो ना, ऐश्वर्या रायच होती ती.
माग अभिषेक भेटला तरी सलमान जुरू जुरू मरते.
आणि तो तुमचा बाप, त्याने सुद्धा दोन दोन लग्न केले म्हण
पॉवरफुल माणूस आहे.
असेलच ना, म्हणून तुमच्यात जो पावर कमी आहे.
हा म्हणजे हे म्हणजे माझ्या टीव्हीवर चित्र नाही येत म्हणजे.
बघितले मी.
अबे हे बायको हो का कोण बे हे?
बायकोच आहे मी तुमची.
अहो तुला ठेवण्यापेक्षा फास पोचला परवडला माले.
सोडचिठ्ठी.
त्याला तुला सोडचिट्टी सोडचिट्टी सोडचिट्टी.
दाजी, दाजी तुम्ही बघितलं का? हा हा माणूस माझा कसा पान उतारा करतो. दाजी दाजी दाजी
ओके ओके ओके. जय जय सेवा सागिल भाऊ.
हा मस्त सेवा देत आहेस तरी पण आमच्या घरी
बाबा काहून का झाला का?
तीरथवाडा मांडला ह्या बायकोनं.
दाजी बघा ना.
अहो त्याच्या खांद्यावर खायला जातच नवरा येते ना, त्याच्याकडे जाते.
ओके ओके ओके. अरे पण झाला का सागिल भाऊ ते?
अरे सकाळपासून घरामध्ये बोंबाल मांडला या बायकोनं. एवढ्या तालासुरामध्ये रडते, एवढ्या तालासुरामध्ये लावणी म्हटलं असतं तर माझा फोन कुठल्या कुठे गेला असता.
हे म्हणते सागिल भाऊ, ताला सुरात म्हणते ना ढिंकचिका ढिंकचिका नाचते आणि नाचली बिचली ना असे पाच पाच फुटाचे गड्डे पाडते गड्डे.
हो भलताच इकारा म्हणते.
हा पुरा इकारा म्हणते. पण त्याच्यासाठी का करा लागते तुला माहिती आहे का घुंगरू माहिती आहे घुंगरू?
हा हा
हे हे घुंगरू चढवावं लागतात.
अबे पेटी चढताना ऐकली होती, तबला चढताना ऐकला होता.
घुंगरूही चढते सागिल भाऊ, घुंगरूही चढते, पण ते विद्या फक्त माझ्याकडे.
हा हो
हो, एकदा का घुंगरू चढले का जे नाचते का नाही आम्ही तुम्हाला काही खरं नाही बिलकुल. आता चिरीविरी गागरा पुरा एवढा भयानक नाचते.
हो
फक्त ते चढवावं लागते कसं चार पाच.
तुफान नजर.
अरे तुफान नाचते.
अबे तर चढाव चढाव.
चढव नाही ना, चलो.
तबला पेटी बाहेर चढव तू घुंगरू खोली.
त्याचं काय सांगू भाऊ, घुंगरू चढवण्यासाठी अंधाऱ्या खोलीत जावं लागते, त्यांना दहा वीस मंत्र म्हणावं लागते, तेव्हा कुठं घुंगरू चढतात.
बे खराब विद्या बे
मी काय म्हणतो, तुला या तुला या पण चढवू का
चढव बे.
ना? चलो.
बघायचं आहे ना तुम्हाला?
हो वा माझी डुडू.
दाजी तुम्ही लवकर या.
हे अशी काम करते बे.
हे घुंगरू चढवण्याची पहिली स्टेप आहे.
दाजी अजी या ना लवकर.
हा हे काऊन अशी करते?
दुसरी स्टेप आहे,
दाजी अजी या ना लवकर.
तू काऊन असा करते?
तिसरी स्टेप आहे घुंगरू चढवण्याची.
दाजी अजी या ना लवकर.
चढवतो
दाजी आरामात चढवा. हा
बिलकुल आराम,
अबे फुटतील ना बे.
दाजी झाले का?
बस बस शेवटचं राहिला.
अबे येतोय फुटतील.
बसा.
ठीक आहे.
काय ढंग नाही त्या माणसामध्ये खरंच.
काय नवरा केलीस हो तू?
फुटले नशीब माझे.
त्या मायले विचार, त्या काळामध्ये एक्कावन्न हजार रुपये गेलो होतो.
आता बघा कशी नाचते तर.
होते होते.
वा, का नाचली रे सागिल भाऊ.
बघितला घुंगरू चढवण्याचा कमाल.
हो हो
पण मी काय म्हणतो, मजा नाही.
नाव्या सुंदर नाचली.
मी ज्या पद्धतीनं घुंगरू चढवलं ना त्या मानानं हे नाचली कमी.
हो
हो, मी काय म्हणतो, अजून जातो एकदा आणि बळेपैकी घुंगरू चढवतो, मग पाहण्याची कशी तुफान नाचून जाते.
बे हरदम हरदम घुंगरू चढवतो म्हणतेस तू.
तुम्हाला या पंचक्रोशीत तुमचं नाव मोठं करायचं आहे का नाही?
हो
शाहीर मोठा शाहीर बनायचा का नाही?
हो
महाराष्ट्राचा राज्य पुरस्कार शाहिरीचा तुम्हाला भेटला पाहिजे की नाही?
हो
मग चढवू काय?
चढव बे.
चलो
याच्यानंतर कधी चॅलेंज करायचं नाही.
ओ माझी डुडू
तुम्ही आतमध्ये लवकर या दाजी.
ए अशी काम करते बे.
हे पाचवी स्टेप आहे.
दाजी अजी पुन्हा या ना.
तू असा काम करतो.
ते सहावी स्टेप आहे.
दाजी या ना लवकर. दाजी चढवा ना पुन्हा.
ए माझा जीव हपटात लागते, मी घरी नाही राहत.